नमस्कार मित्रांनो, मी Ishwar salunkhe आपल्या सर्वांचं ishwar positive soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी जातोय निगडी येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिर या ठिकाणी. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त आहेत आणि त्यांना अनेक प्रकारचे अनुभव किंवा अनुभूती आले आहेत. याच महाराजांबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वामी समर्थ महाराजांचे हे केंद्र आकुर्डी या ठिकाणी आहे आणि म्हाळसाकांत चौकापासून फक्त दोन मिनिटं अंतरावर आहे. या ठिकाणातील स्वामी समर्थ केंद्र सुद्धा दिंडोरी प्रणित आहे. मंदिराच्या सभोवताली भरपूर मोकळी जागा असल्या कारणाने या ठिकाणी विनामूल्य पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. मंदिराच्या बरोबर समोर व तसेच बाहेरच्या जागेत एक सुंदर वडाचे झाड आहे, ज्यामुळे तुम्ही भर उन्हाळ्यात जरी गेला या ठिकाणी छानपैकी सावली मिळते. मंदिराच्या बाजूलाच एक भव्य आणि दिव्य असं पटांगण आहे आणि ज्या ठिकाणी मंदिराचे विविध कार्यक्रम केले जातात. मंदिरात प्रवेश करताना तुम्हाला या ठिकाणी पाण्याचे टाके दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचे पाय स्वच्छ धुवून मगच दर्शनाला जावे लागते. पाय धुवून आत आल्यानंतर तुम्हाला हा भव्य आणि दिव्य असा सभामंडप दिसतो आणि या ठिकाणी मुख्य केंद्रात जाण्या अगोदर तुम्हाला या औदुंबर वृक्षाच्या अकरा प्रदक्षिणा घालाव्या लागतात आणि त्यानंतर तुम्ही मुख्य दर्शनासाठी जाऊ शकता. दर्शनाला जात असताना या मंदिरात काही नियम दिले आहेत आणि ते नियम आपल्या प्रत्येकाने पाळायला हवे. या मंदिरात एकूण तीन वेळा आरती केली जाते. सकाळी आठ वाजेला भोपाळी आरती व तसेच नैवेद्य आरती दोन वेळा केली जाते, सकाळी साडेदहा वाजेला व संध्याकाळी साडेसहा वाजेला. या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे स्वच्छता आणि शांतता. जर तुम्ही स्वामी महाराजांचे भक्त असाल तर या केंद्रात एकदा नक्की व्हिजिट करा.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्ही स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये Shri Swami Samarth असे नक्की लिहा. महाराजांच्या प्रकट दिना दिवशी या केंद्रात विविध प्रकारचे कार्यक्रमांचे आयोजन केले जातात. या मंदिरात दर्शनासाठी जर तुम्ही येत असाल तर या मंदिराचे काही नियम आहेत, ते नियम तुम्ही एकदा वाचावे, समजून घ्यावे आणि त्यानंतर दर्शनासाठी जावे. Shri Swami Samarth असा नामजप तुम्ही रोजच करत असाल, परंतु या नामजपाचा नेमकं अर्थ तरी काय आहे तो अर्थ जाणून घेण्यासाठी ही माहिती नक्की वाचा. या केंद्रातर्फे विविध समाज उपयोगी असे उपक्रम केले जातात. त्यातलाच एक म्हणजे विवाह संस्कार विभाग. या ठिकाणी तुम्ही विनामूल्य विवाह नोंदणी करू शकता. आपल्या महिला मंडळ भरपूर प्रमाणात दागिने किंवा अलंकार घालतात, परंतु हे दागिने घालण्यामागे त्याचे काय फायदे होतात ते फायदे जाणून घेण्यासाठी तुम्ही हे सौभाग्याचे अकरा अलंकार ही माहिती नक्की वाचा. जर तुम्हाला वास्तुशास्त्राबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही या केंद्रात भेट देऊ शकता. या ठिकाणी विनामूल्य प्रशिक्षण दिले जाते. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.